साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाडमध्ये दहीहंडी उत्सवात मंत्री भरत गोगावले यांचा ठेका. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये भरत शेठ मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित दहीहंडी सोहळा यंदा खास रंगला. या सोहळ्यास राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी हजेरी लावत उपस्थितांना आश्चर्याचा आनंद दिला. नेहमीच आपल्या थेट आणि उत्स्फूर्त स्वभावामुळे चर्चेत राहणारे गोगावले यावेळी देखील वेगळ्याच अंदाजात दिसले. गोविंदा पथकांचे कौतुक करण्यासाठी त्यांनी हातात नॅपकिन घेत गोविंदांसोबत ठेका धरला. त्यांच्या या जल्लोषात कार्यकर्तेही बेभान होऊन नाचू लागले. ढोलताशांच्या गजरात झालेल्या या जल्लोषाने संपूर्ण वातावरण दुमदुमून गेलं. गोगावले यांची नाचतानाची शैली पाहून कार्यकर्त्यांसोबतच सर्वसामान्य नागरिकांनीही त्यांना जोरदार दाद दिली. यावेळी दापोलीचे माजी आमदार संजय कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झालेले माणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनीही मंत्री गोगावले यांच्यासोबत ठेका धरत सहभाग नोंदवला. या सोहळ्यात गोगावले यांच्या धर्मपत्नी सुषमा गोगावले आणि त्यांचे नातूही सहभागी झाले होते. कुटुंबासह त्यांनी अनुभवलेला हा आनंदाचा क्षण सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. महाडकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. परिणामी महाडमधील या दहीहंडी सोहळा राजकीय आणि सामाजिक दृष्टीनेही लक्षवेधी ठरला.